टाकायला अजून जुळी बांधायला लागत एवढा चढ. पहिला त्याला चढ नाही ना, आता उतरती वय झाली ना, आता मोकार आरडाच पर शेंडीने चढ.
काय चढत
नाही
कोणाला जमलं आता?
नाही तवा केलं. आणि मा त्या बाजरी गेलती तवा.
तवा काय झालं?
जमलं तर इथं.
मग त्यांना काय वाटे?
मोकार रड.
एकटेच
एकटीच मग काय.
तुला जोळी बांधले ते का?
नाही दीदी दीदी दादा सारखं असताना केलं. एव- एवढी त्यांना भांडत एवढी पार.
पाऊस सवार सवारून फार कांद्याच्या ढिगाखाली पाणी जायला लागलंय, त्याच्यामुळं आज डायरेक्ट चाळीत साठ व्हायला सुरुवात केली. त्याच्यामुळे हे बरीचशी माणसं आल्या, जाळ्या आणल्या या हौशीच्या. पोरा हाया काय गेल्या आंब काय आले तिकडे तिकडे गेल्याच चाळीत साठवाय सुरुवात. एवढं साठवून झालं, अजून बऱ्यापैकी राहिला वावरातच. त्याला वावाय जातो. तू कोणची नेते?
ही द्या चांगली.
धर मग.
माग द्या चांगलं.
हम्म. हा
सोडा.
कुडा गोलटीच्या परत
आणि वाट्या सगळ्या या मागा राहील.
हळू घे, हळूहळू जाऊ दे. ते अंगून भरत आलंय, इकडे इकडेच बाकी राहिलंय आता.
सर्व तिडता म्हण तिकडं नाही सोडता, त्या काय घालतील जाग्यावर तिकडं.
अरे तू वय ना मैदानी ना वय ना मी काय
कोणची ती इगतपुरीची शेळी का? अजूनही पळत आहे का? तिला काय आयडिया केली आता? काय आयडिया केली तिला आता? आता पळत आहे का नाही?
मोकार गाळ्यात गेलाय सोन्याचा म्हणे ग तू.
डोरला केलाय का?
ते बा माझ्या गाळ्यात गुंतवायचं आहे.
लगीन झालं काय ते शेळीचा?
मग
कोण गोल्या शेळ्या वळा गेलाय का? हा शेळ्या वळा गेलाय गोल्या. फोकार तिकडे इकडे कांद्याव येत्या,
बाळा चरून दे.
उचक उचक कांद्याव येत्या.
अरे चरून दे, तिकडंच उभा राह.
काय ना आता थोडं राहिला झाल्यासारखं वाटता होतील वाटत
एवढा उद्याला ठेवायचं.
नाही ना. दोंड्या आहे तर घ्या ना जरा दमून, त्याचे डेर सुटले जास्त.
दिवसभर वाहून वाहून फार घामा गर्दी झालो. वाहतो काय बरीच लांब आहे. चला आता पाहू आता का नाही पाणी सावरल्यावर डागाडा तेव्हा पाणी उ- वाहून देतो का नाही, उरकात का नाही, थोडाफार राहीलच कदाचित उद्याला. हाय मित्रांनो, तर आज जाम अवस्था झाली. हे पहा तुम्ही, अख्खी वळा इडून तिडून डायरेक्ट डायरेक्ट पायाची अवस्था पहा तुम्ही, सुजला पाय आज डायरेक्ट.
दोघांनीच वावली.
एवढी शेतकऱ्याची आबाळ राहते, अवस्था राहते, वर पाणी सवारतो आणि दिवसभर कांदा वावला, जेवायला का पाणी प्यायला सवड भेटले नाही. आणि व्यापारी भाव ठरवतात, त्यांना म्हणावा इडे या घाम गाळायला, म्हणजे कसं काय अवस्था राहते ती त्यांना कळेल.